जय शिवराय मंडळी, शुभ सकाळ. चला तर मग आज आम्ही जाणार आहे अमरावतीला. अमरावतीला कशासाठी? तर आमच्या महालक्ष्म्यांसाठी खरेदी करायची आहे. मी महालक्ष्मींसाठी साड्या कबूल केल्या आहे. चला तर मग आमच्या साहेब तर रेडी झालेले आहे आणि बाईक काढण्यासाठी वेट करत आहे. आणि साहेबांचं लुक आणि त्यासोबत माझं लुक. चला तर मग जाऊया अमरावतीला. चला, अमरावतीला जायचं आहे ते पण सुद्धा बाईकने. आणि वरवट ते अमरावती म्हटलं तर एकशे त्रेचाळीस किलोमीटरचा प्रवास आणि तोसुद्धा बाईकने. आता तुम्ही म्हणणार की ताई एवढं लांब बाईकने कसं? तर मला टू व्हीलरचा प्रवास खूप जास्त आवडते. आणि टू व्हीलर म्हटलं तर कशाचाही प्रवास म्हटलं तर सगळ्यात पहिले आलं आहे पेट्रोल पंप, कारण की आपल्याला पेट्रोलची गरज आवश्यकता जास्त असते. ते जर टाकणार नाही तर गाडी लोटत न्यावी लागेल. ओ नो, साहेब शेवटी मोबाईल विसरले घरी. आता काय, साहेबांचा मोबाईल घरून जाऊन घेऊन यायचं आहे. पण कोणी कसं मोबाईल कसं विसरू शकते ना? एवढं महत्त्वाची गोष्ट कोणी कसं विसरू शकते? सो आम्ही आता पोचलो आहे काटलधाममध्ये, संत गुलाबबाबा संस्थानमध्ये. आमच्या इकडलं सुप्रसिद्ध मंदिर गुलाबबाबा संस्थान, नक्की इथे भेट द्या. तर चला मग आपण जाऊया पुढच्या वाटचालकडे. तर आता आपण निघालेलो आहे अकोटसाठी, कारण आपल्याला मधामध्ये अकोट लागणार आहे. आणि अकोटमध्ये जाता जाता मी सर्व तुम्हाला ते जमीन दाखवत आहे सध्या काटेलमधली, की जे संत गुलाबबाबाला संस्थानला दानमध्ये मिळालेली आहे. आणि चला तर मग आता जाऊया आपण थेट अकोटमध्ये. आणि वातावरण पाहण्यासारखं प्रॉपरली आम्ही अकोटमध्ये पोहोचलेलं आहे. आणि अकोटमधून मी तुम्हाला तो पूल दाखवत आहे जो आता नवीन बनलेला आहे. तो तुम्ही बघू शकता किती रम्य वातावरण आहे. आणि अकोटमधून आता आम्ही निघालेलो आहे दर्यापूरसाठी, कारण आम्हाला आजच जायचं आहे आणि महालक्ष्मीच्या साड्या घेऊन रिटर्न निघायचं आहे. तर आता आम्ही पोचलो आहे दर्यापूरमध्ये, म्हणजे माझ्या घरी. आत्ता जाणार आहे आम्ही, माझ्या घरी जाणार आहे, कारण की टाईम खूप कमी आहे आणि थोडे जे पर्सनली गोष्टी आहेत त्या आईकडे पोचवायच्या होत्या. तर आम्ही निघालेले आहे दर्यापूरमधून आता आईकडे घरी जाण्यासाठी. तर साहेब बिचारे गाडीत चालून चालून थकत आहेत, पण साहेबांसमोर काही ऑप्शन नाही आहे. सो मला खूप आवडते म्हणून साहेबांचा पाला पडतो. तर साहेब आता मला रमत गमत नेत आहेत घरी. तर आता घरी पोचताना आपल्याला दर्यापुरामध्ये पोचल्यानंतर मिनिमम पंधरा मिनटं माझ्या घरी जायला लागतात. आमच्या इथची चंद्रभागा नदी आहे जी पंढरपूरमध्ये तिचा उगम आहे. तर ती चंद्रभागा नदी आहे ही. आणि आमचे साहेबांचं शिक्षण जिथे झालेलं आहे ते कॉलेज मी आता तुम्हाला दाखवत आहे. ते आहे जे डी पाटील कॉलेज, म्हणजे दर्यापूरला. तर ते तुम्ही पाहू शकता जे डी पाटील कॉलेज. आमच्या इथं खूप छान असं एज्युकेशन मिळते तिथे, असं काही नाही आहे. सो जे डी पाटील कॉलेज तुम्हाला दिसलं असेल. आणि आमच्याकडे नवीन प्रकारे ड्रीम सिनेमा चालू झालेला आहे. काही का असो ना, छोटासा म्हणावं पण आनंदासाठी ड्रीम सिनेमा सुरू झालेला आहे. आणि चला मग आता निघूया आपण घरी जायला. हे आमचं आहे मार्केट, म्हणजे जिथे आमचा बाजार भरतो. आणि साहेब दाखवत होते की बघ आज किती सुनसान आहे, पण काय करणार, पाण्याचं वातावरणचे दिवस आहेत, त्यामध्ये कधी ऊन तपते तर कधी पावसाचं वातावरण होते, कधी धुवारी पडते तर कधी थंडी वाजते. पण एवढं सर्व करत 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 शेवटी साहेबांच्या ज्युनियर स्कूलपाशी पोहोचलो आम्ही. आणि स साहेबांची ज्युनियर स्कूल बघितली आणि साहेबांना जुन्या गोष्टी आठवल्या. साहेब सांगत होते की जुन्या गोष्टी कशा घडून येतात आणि त्यासोबतच साहेबांचं स्कूल मिळालं, पण त्यासोबत माझं स्कूल काहीच तुम्हाला दिसू शकलं नाही, कारण माझं स्कूल मूर्तीच्या रोडवर पडतो. आणि त्यासोबत आम्ही निघालेले आहे आता घरी जायसाठी. त्यापूर्वी त्याच मधामध्ये आमचं स्वतःचे मोबाईल शॉपे लागतात, ते म्हणजे न्यू गौरी मोबाईल शॉपे दर्यापूर इथे. तर तिथे तर ते मोबाईल शॉपे तर तेव्हा बंद होतं, कारण टाईम कमी होता आणि आम्ही आठ नऊला पोचलो होतो दर्यापूरला, तर आमचं शॉप ओपन झालं नव्हतं. तर त्यानंतर आम्ही बनवशामध्ये पोचल्यानंतर तिथून दुसरं शॉप आहे आमचं, ते सुद्धा बंद होतं, कारण आम्ही लवकरात लवकर निघायचं ट्राय केलं होतं. तर हा आहे आमचा बनवसा. आणि जेवढ्या लवकर तुम्ही जाणार तेवढ्या लवकर कसं आहे, सकाळी सकाळी शॉप्स लवकर ओपन होत नसतात. आम्हाला प्रश्न पडला होता, आता जायचं होतं आम्हाला अमरावतीला, पण अमरावतीला जायचं होतं तर एवढ्या लवकर प्रश्न सॉल्व्ह होणार का, शॉप ओपन होणार का, हा प्रश्न पडला होता. आणि माझं प्रॉपरली घर पडते दर्यापूरमध्ये, साहेब राहतात दर्यापूरच्या बाहेर. सो आता मी जात आहे माझ्या घरी आणि माझी एक्साइटमेंट खूप जास्त वाढलेली आहे, कारण की एका मुलीसाठी तिच्या आईला भेटणं आणि तिच्या फॅमिलीला भेटणं आनंदाची गोष्ट, म्हणजे खूप जास्त आनंद होत असतो. आणि शेवटी आम्ही पोचलो पितृछायामध्ये, म्हणजे फायनली माझ्या घरी. सो माझ्या घराचं हे फर्स्ट गेट आहे, जिथून फक्त आम्ही काही क्षणासाठीच तिथं ओपनिंग करते. आणि सो हे माझं पूर्ण घर आहे. आणि मी आता बघत आहे की आई मला बघायला बाहेर येणार का, पण माझी प्रिन्सेस मला बघ बघितलं आणि पळून चालली गेली. आमच्या साहेबनी शूज ग्यूज चेंज केला आणि डायरेक्ट मी आईला शोधत शोधत गेले, पण आई काही मला दिसलीच नाही.
तर आई गार्डनमध्ये होती आणि मी पूर्ण घर शोधाशोध घेतला आणि आई मला न मिळाल्यामुळे मला थोडीशी नाराजी झाली आणि आईकडे जे सामान द्यायचं होतं ते पोचवलं आणि लगेच आम्ही निघालो आमच्या अमरावतीसाठी, कारण अमरावतीला जाऊन रिटर्न येणं पण पॉसिबल होणार की नाही हा प्रश्न मनामध्ये साहेबांच्या होता. पण तो प्रश्न पोचता पोचताच मनातून थोडा निघून गेला, कारण की तिथे गेल्याबरोबर शॉप ओपन झालं होतं आणि आम्हाला जायचं होतं आराधना सेल्समध्ये, जे सगळ्यात सुप्रसिद्ध अमरावतीचं सगळ्यात सुंदर असं. आणि अमरावतीला जाता जाता आम्हाला एक पालखीचं दर्शन झालं. ते पालखी कशाची होती नेमकी तेच कळलं नाही आणि त्यामध्ये शेवटी आम्ही अमरावतीत पोचलो. सगळ्यात मेन म्हणजे अंबा गेटमधून आमचा प्रवेशद्वार सुरू झाला आहे अमरावतीमध्ये आणि अंबा गेटमधून आम्ही निघालो. त्यामध्ये अंबादेवीचं दर्शन घडून घ्यायचं होतं, पण टाईम नसल्यामुळे आम्ही अंबादेवीचं दर्शन करू नाही शकलो. त्यामुळे अंबादेवीला म्हणते इथूनच मी प्रणाम करते. तर आता पुढच्या वाटचालीसाठी आम्ही निघालेलो आहे. आम्हाला पोचायचं होतं आराधना सेल्समध्ये, बट आम्हाला भूक पण खूप जाम लागली होती. तर साहेबांना आवडणारा दहीवडा आम्ही ट्राय करायचं बघितलं, तर आम्ही ते शॉप सध्या शोधत शोधत निघालो होतो आणि ते शॉप दिसायला काही आम्हाला मार्ग दिसत नव्हता. पण साहेब म्हणत होते अगं समोर आहे, मी म्हणत होते नाही गेलं. शोधत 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 आम्ही बघितलं आणि फायनली ते शॉप आम्हाला दिसायला रस्ता मिळाला आणि त्या शॉपजवळ आम्ही पोचायचं ट्राय केलं आणि सो आम्ही त्या शॉपजवळ शेवटी पोचलो. देवामाता चाट भंडार असं त्या शॉपचं नाव आहे. तिथं नक्की तुम्ही एकदा विजिट करा आणि तिथचा दहीवडा ट्राय नक्की करा, अमेझिंग लागतो आणि खूप कमी प्राईजमध्ये आहे आणि खूप बेस्ट आहे. आणि तिथून आम्ही निघालो आमच्या आराधना ड्रेसेसमध्ये आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात प्रथम तिथे तर कामगार पोचले होते, कारण की आम्ही खूप लवकर गेलो होतो आणि तिथले सेल्समॅनने पण रिस्पॉन्स खूप छान दिला आणि तिथले दुकानदार पण खूप छान वाटले आम्हाला. आम्ही गेलो होतो महालक्ष्मीच्या साड्या घ्यायला. आम्हाला घ्यायच्या होत्या महालक्ष्मीसाठी साड्या, पण त्यासोबत साहेबांनी माझी पण सुद्धा शॉपिंग करून दिली. तो सो आता आमची एंट्री झालेली आहे आराधना सेल्समध्ये आणि तिथे एक गोष्ट खूप छान आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारची शॉपिंग करा, तिथं ते आहे ना आपल्याला प्रत्येक क्षणाला डिस्काउंट देतात बरं का. एकदा तुम्ही नक्कीच विजिट करा. तिथं सर्व प्रकारचे वन पीस, लेंगे, त्यानंतर सर्व प्रकारचे ड्रेसेस, साड्या, पैठण्या, त्यानंतर डिझायनर साड्या, one piece, latest design, blouse, shawls, त्यानंतर शेरवानी, नऊवारी, दहावारी, सर्व प्रकारचे तुम्हाला व्हेरायटी पाहायला मिळतील.
त्यासोबतच चिल्ड्रन्स ड्रेसेस आणि सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील. त्यासोबत माझं थोडं हुकलं आहे, कारण महालक्ष्मीच्या ज्या साड्या मी चूज केल्या त्या काही माझ्या व्हिडिओमध्ये शूट झाल्या नाही. त्यासोबतच साहेबांना जी साडी माझ्यासाठी आवडली होती ती साडी साहेबांनी मला तिथे घालून बघायला लावली आणि बघा, बघता बघता साहेबांनी ते साडी माझ्यासाठी चूज केली आणि साहेबांनी म्हटलं की चला एकदा आपण वरती पुन्हा एखादी साडी चूज करूया तुझ्यासाठी. तर आम्ही सेक फर्स्ट मो मॉलवर गेलेले आहे आणि फर्स्ट याच्यावर गेल्यानंतर साहेब सर्व दाखवत होते. तर अमरावतीला गेल्यानंतर असं आराधनामध्ये गेल्यानंतर असं कधी होणार नाही की तिथे गेल्या एका कपड्यासाठी आणि घेतले दोन तीन कपडे. आणि तिथे वर्क पण खूप छान करतात, वन पीसवर वर्क, लेहंगा वर्क, सर्व प्रकारचे ड्रेसेस आता मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करते. इथे आहे दुल्हन लेहंगा, म्हणजे वेडिंगसाठी शूट करणारा लेहंगा. म्हणजे तुम्ही बघू शकता किती अप्रतिम सुंदर लेहंगे असे डिझायनर तिथे आहे. मला तर हा लेहंगा खूप आवडला, पण साहेबांचं म्हणणं होतं सध्या आपण महालक्ष्मीच्या शॉपिंगला आलेले आहे, सो तू ब्लॉग्स करून घे, पण आपण नेक्स्ट टाईम लेहंगा नक्कीच घेऊया. तर तुम्ही पाहू शकता शेरवानीची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि मला वन पीस तर फार म्हणजे फार खूप जास्त प्रकारे आवडलेलं आहे. ते दादांनी तिथे वन पीस लावलं माझ्यासमोर, तर ते मी म्हटलं दादा राहू द्या तुम्ही, मला बघू द्या. तर ते दादा म्हणत होते मॅडम तुम्ही लेके चले जाओ, कुछ प्रॉब्लम नहीं है. मैंने बोला अभी तो नहीं चाहिए, बाद में देखेंगे. आणि खरंच खूप छान सेल्समॅन आहे आणि रिस्पॉन्स पण खूप छान आहे. आणि तुम्ही जेवढे तुम्ही लेहंग्याची डिझाईन पाहणार तुम्हाला असं वाटणार की याचे रेट खूप जास्त असणार, पण खूप कमी रेटमध्ये तिथे मिळते तुम्हाला सर्व प्रकारचे. आणि खरंच मला तिथे गेल्यानंतर खूप भारी वाटलं आणि मला ज्या वस्तू पाहिजे होत्या, ज्या गोष्टी पाहिजे होत्या मला त्या प्रॉपरली मिळाल्या. आणि मग मी बघत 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 मी थर्ड फ्लोअरवर गेले आणि थर्ड फ्लोअरवर जाता जाता मी गणेशाचा ड्रेस विसरले होते, तर पुन्हा गणेशाच्या ड्रेससाठी गेले आणि तेव्हा माझी नजर पडली हा वन पीसवर. तो वन पीस बघूनच माझं मन तिथेच फट्टू झालं आणि मी दादाला विचारलं की दादा वन पीस तर खूप छान आहे, त्यासोबत दुपट्टा पण वेअर केलेला आहे. दादा म्हणत होते मॅडम तुम्ही घेऊन जा, काही टेन्शन नाही, खूप सुंदर वाटणार. मी म्हटलं दादाला तर काय मस्का लावायलाच पाहिजे, आपल्याला काय घ्यायचं आहे आणि दादाला काय दाखवायचं आहे. तर मी असं बघत बघत ब्लाऊज बघितले. ब्लाऊज बघितल्यानंतर मी भरपूर शॉपिंग केली, पण मी ते शॉपिंग दाखवू नाही शकले कारण की टाईम कमी होता आणि लवकरात लवकर निघायचं होतं. सो मग मी गणेशाचा ड्रेस घेतला आणि सिल्क साड्या घेतल्या आणि तेव्हाच मग मी बघत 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 खाली आले. खाली येऊन मी डबल इकडे बघितलं इकडे काही स्पेशल काही मिळते का साहेबांसाठी? पण आमच्या साहेबांसाठी काही मिळालंच नाही. तो सो साहेबांची तर काही नाराजी झाली नाही, पण माझी थोडी नाराजी झाली, कारण की मा महालक्ष्मीसोबत माझ्यासुद्धा शॉपिंग झाल्या. ते दादा बघत होते मी काय बनवत आहे. ते दादांनी हायसुद्धा केलं, बट त्यांना प्रश्न पडला होता. आणि ब्लॉग बनवून झाल्यानंतर त्या दादांनी मला माझं चॅनलचं नावच विचारून घेतलं आणि नावच काय, त्यांनी मला डायरेक्ट सर्चच मारून घेतलं. त्यासोबत मला आनंदसुद्धा झाला आणि सर्वांनी मला हाय हॅलो सर्व केलं. आणि शेवटी माझ्या शॉपिंगचे बिल पेमेंट करायचा वेळ आला. साहेब बिल पे करत होते आणि मी साहेबांना बघत होते की साहेबांचं रिॲक्शन काय आहे, कारण की आम्ही गेलो कशासाठी होतो आणि त्यासोबत माझीसुद्धा शॉपिंग झाली होती. त्यासोबत साहेबांनी काही रागवलं नाही, उलट साहेब आनंदातच होते. आणि त्या दादांनी माझ्या साड्या पॅक केल्या आणि पॅक करून ते पिशवीमध्ये टाकतच होत्या. तर मी तिथे पोचले आणि त्यांना म्हटलं माझ्या हाती तुम्ही द्या, जेणेकरून तुम्ही पण ब्लॉग्समध्ये.